मंडळी, पावसाळा ऋतू कोणत्याही झाडाची कटिंग लावण्याचा बेस्ट असा सीझन असतो. अशी बरीच झाडे आहेत की ज्यांचे कटिंग लावून आपण नवीन रोपे तयार करू शकतो. पण बऱ्याचदा आपण कटिंग लावतो आणि मात्र ते कटिंगच टिकत नाही. मग बरं, खरं कारण काय असेल किंवा योग्य पद्धतीने कटिंग कसं लावावं हे सगळं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि ते देखील स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आणि त्यानंतर कटिंग लावताना आपण कुठल्या चुका करत असतो ते देखील जाणून घेणार आहोत. सो सुरुवातीला हे आहे माझं टर्टल वाईन, जे मी अगदी छोट्याशा स्टेमपासून लावलेलं होतं, म्हणजे कटिंग थ्रूच याला ग्रो केलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की किती छान प्रकारे ते अगदी कमी वेळामध्ये देखील वाढलेलं आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण कटिंग म्हणजे काय आणि कटिंग ग्रो होण्यासाठी किंवा सक हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होण्यासाठी कुठल्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करायला हव्यात ते मी अगदी घरगुती गोष्टींमधूनच सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. मंडळी, सर्वात प्रथम कटिंग म्हणजे काय? अगदी साध्या सोप्या भाषेत कटिंग म्हणजे झाडाची एक फांदी तोडून तिला मुळे फुटेपर्यंत आपण मातीमध्ये लावणे. सो नवीन रोपं मोफत किंवा सोप्या पद्धतीने तयार करण्याची ही नॅचरल अशी मेथड आहे. सो सायंटिफिकली याला व्हेजिटेटिव्ह प्रपोगेशन देखील म्हणत असतात. सो कटिंग लावण्यासाठीचा योग्य ऋतू म्हणजेच कुठला, तर पावसाळा हा बेस्ट सीझन आहे, कारण हवेमध्ये मॉइश्चर असतं, ओलावा हा जास्त असतो, त्यामुळे कटिंग ही लवकर रुजते. पण मात्र काही झाडे ही जशी की जाई जुई असो, मधुमालती असो, यांसारखी झाडं देखील थंडीमध्ये देखील लावली तरी ती छान प्रकारे ग्रो होत असतात. उन्हाळ्यात मात्र कटिंग ह्या फारशा सक्सेसफुल होत नसतात. त्यामुळे सर्वात प्रथम कटिंग लावण्यासाठी लागणारे मिक्सचर कुठलं ते अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, कटिंग लावण्यासाठी मातीची योग्य तयारी असायला हवी आणि तीच खूप महत्त्वाची आहे. आपण फक्त वाळू किंवा कोकोपीट जरी वापरलं तरी देखील चालत असतं, पण माती प्लस वाळू प्लस थोडंसं कंपोस्ट असं जर मिश्रण तयार केलं तर ते मात्र उत्तम असं होत असतं. पण लक्षात ठेवा, खताचे प्रमाण जर जास्त झाले तर मात्र कटिंग ही कुजत असते. यासाठी तुम्ही कंपोस्ट वापरताना ते नेहमी पूर्ण कुजलेलं कंपोस्ट वापरायला हवं. सो या ठिकाणी ही ती कटिंग आहे जी तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवली. अगदी एकच स्टेम होती, त्याला सुरुवातीला मी अशा प्रकारे छोट्या भांड्यात लावून घेतलेली होती.
त्यानंतर तिला मी ट्रान्सप्लांट करून घेतलेलं होतं आणि आत्ता तर मात्र खूप छान प्रकारे ती ग्रो झालेली आहे. सो या ठिकाणी मी वेल पॉटिंग मिक्सचर जे होतं ते तयार करून घेतलेलं होतं. सो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कटिंगचे जे रूट्स आहेत अगदी बारीक बारीक रूट्स असतात. सो त्यांना अजिबात डिस्टर्ब न करता ते कुठे डॅमेज होतील किंवा ब्रेक होतील असं आपल्याला काहीही करायचं नसतं. सो अशा प्रकारे अगदी अलगद आणि हलक्या हाताने मी या ठिकाणी ही जी वेल आहे, टर्टल वाईनची वेल आहे, हिला मी या ठिकाणी ग्रो करायला ठेवून घेतलेलं होतं. मंडळी, पॉटिंग मिक्सचर कसं तयार करावं या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलला शेअर केलेला आहे. सो नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. मंडळी, कटिंगचे देखील दोन प्रकार असतात. एक असतं सॉफ्ट वूड कटिंग आणि एक असतं हार्ड वूड कटिंग. सो हे देखील सॉफ्ट वूड कटिंग आहे. माझ्या बाल्कनीमध्ये जेवढीही झाडं आहेत, सो हे आहे गुलाबाचं कटिंग आणि हे आहे हार्ड वूड कटिंग. सो मी नव्याण्णव टक्के जी झाडं आहेत ती माझी संपूर्ण कटिंग थ्रू ग्रो केलेली आहेत. अगदी बोटावर मोजण्या इतकी जी झाडं आहेत ती मी नर्सरीमधून बाय केलेली आहे. सो माझं सगळ्यात जास्त जो प्रेफरन्स असतो तो म्हणजे मला जेही झाड आवडतं किंवा जे कटिंग मला मिळतात तर त्या मी अगदी इझिली आणि सहज आणि महत्त्वाचं म्हणजे फुकट जे मिळतं ते मी पटकन ग्रो करून घेत असते. सो सर्वात प्रथम सॉफ्ट वूड कटिंग जी असते ती कशी लावावी, यामध्ये वेलवर्गीय प्लांट्स देखील येत असतात, जसं की मोगरा असो, मनी प्लांट असो, टर्टल वाईन सारख्या वेली असो किंवा अशा प्रकारचे जे प्लांट्स असतात, यामध्ये स्पायडर प्लांट असतं, स्नेक प्लांट असतं किंवा पर्पल हर्ट असो, बरेच असे जे प्लांट्स आहेत त्या रिगार्डिंगचे देखील तुम्हाला भरपूर इन डिटेल व्हिडिओ चॅनलला मिळून जातील. बरे मंडळी, आता कटिंग लावताना कुठली काळजी घ्यायची ते अगदी थोडक्यात जाणून घेऊया. कटिंग ही नेहमी तिरक्या कोनात कापावी. आता मी या ठिकाणी तुम्ही पाहिलं की सुरुवातीला जी कटिंग आणलेली असते तिला मी चार ते पाच तासासाठी असो किंवा दहा ते बारा तासासाठी आपल्याला पाण्यात ठेवून घ्यायची असते. सो पाण्यातनं काढल्यानंतर सुरुवातीला तिचे जे रूट्स खराब झालेली असतात किंवा जी पानं खराब झालेली असतात ती आपल्याला रिमूव्ह करून घ्यायची आहे. त्यानंतर त्या कटिंगला आपल्याला फोर्टी फाईव्ह डिग्री अँगलने कट करून घ्यायचे असतात, त्यामुळे रूट्स देखील लवकर येत असतात. कटिंगची जी काही पाने असतात एक्स्ट्राची जी आपल्याला रिमूव्ह करायची असतात ती मात्र हाताने खेचून काढू नये, त्यांना व्यवस्थित आपण कात्रीने कापावी किंवा एखाद्या दुसरे जे काही तुम्ही इन्स्ट्रुमेंट वापरत असणार त्याने ती रिमूव्ह करून घ्यायची असते. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कटिंग लावलेल्या कुंडीला ड्रेनेज होल हे भरपूर असायला हवी, कारण की पाणी हे कुंडीत जमा झाले तर मात्र कटिंग ही कुजते आणि माती जरी खूप कोरडी झाली तरी देखील मात्र कटिंग ही खराब होत असते. त्यामुळे वेलवर्गीय प्लांट लावताना जर मनी प्लांट वगैरे सारखे प्लांट्स तुम्ही कटिंग थ्रू लावत असणार तर मात्र त्याला एखादी काठीचा असो किंवा एखाद्या रिंगचा तुम्ही सपोर्ट द्यावा, त्यामुळे देखील पटकन कटिंग ह्या ग्रो होण्यास मदत होत असते.
मंडळी, या ठिकाणी तुम्हाला जे रबर प्लांट दिसत आहे आणि सेकंड जे एक प्लांट आहे, म्हणजे हे तीनही जे प्लांट आहे ते मी या ठिकाणी कटिंग थ्रूच ग्रो करून घेतलेले होते. या ठिकाणी तुम्ही मीडिया मिक्सचर जो आहे म्हणजेच पॉटिंग मिक्सचर जो आहे तो देखील अगदी वेल अँड ड्रेन आहे. त्यानंतर ज्या पॉटमध्ये मी हे कटिंग ग्रो करायला ठेवलेले होते त्याला भरपूर असे ड्रेनेज होल देखील तयार करून घेतलेले होते. फक्त ज्यावेळेस आपण कटिंग ग्रो करत असतो तर सुरुवातीला ती कटिंगची कंडिशन पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे की ते चांगल्या कंडिशनमध्ये आहे किंवा नाही, किंवा त्यावर मिलीबग्स असो किंवा कुठल्याही फंगसचा अटॅक वगैरे झालेला नसावा. आता ही जी कटिंग आहे सो हिची कंडिशन अगदी खराब आहे, पानं देखील या ठिकाणी खराब झालेली आहे, रूट्स देखील या ठिकाणी कुजलेले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कटिंगवर मेलीबग्सचा देखील अटॅक आहे. सो व्हाईट कलरमध्ये तुम्हाला या ठिकाणी जे दिसत आहे सो या ठिकाणी याला मेलीबग्सचा अटॅक झालेला आहे. सो सर्वात प्रथम जी ही कटिंग आपण घेत असतो तिला जो खराब पोर्शन असतो तेवढा संपूर्ण आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा असतो. त्यानंतर तुम्ही एखाद्या डेटॉलच्या किंवा हँडवॉश लिक्विडच्या सहाय्याने त्याला डिसइन्फेक्टेड करून घ्यायचं किंवा अगदी सरळ त्याला वॉश करून घ्यायचं आहे. सो या ठिकाणी मी कटिंग ग्रो संपूर्ण ती प्रोसेस केल्यानंतर जी काही कटिंग होती ती स्वच्छ केल्यानंतर या ठिकाणी ॲलोवेरा जेलचा यूज हा कटिंग मीडिया म्हणून किंवा हार्मोनल रूटिंग म्हणून करून घेतलेला होता. सो चला अगदी त्याविषयी देखील थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, आता जाणून घेऊया की कटिंग लावल्यानंतर कटिंगला पाणी आणि खत कसं द्यावं. सर्वात पहिली गोष्ट की ज्यावेळेस आपण कटिंग ग्रो करत असतो तो रो रोज त्याला पाण्याचा स्प्रे मात्र नक्की करावा, जेणेकरून त्यावर मॉइश्चर हे मेंटेन राहील आणि मॉइश्चर जर मेंटेन राहिलं तर मात्र त्याने रूट्स हे फास्ट ग्रो होत असतात. म्हणून ज्याही कटिंग्स तुम्ही लावत असतात तो दिवसातून एक ते दोन वेळेस मात्र पाण्याचा स्प्रे त्यावर करावा. पाण्याचं प्रमाण कुंडीमध्ये कमी ठेवावं, माती ही थोडीशी ओलसर राहील एवढीच काळजी घ्यावी. जास्त गचका किंवा त्यामध्ये भरपूर पाणी साचेल अशा प्रमाणामध्ये मात्र पाण्याचं प्रमाण कमी ठेवावं. त्यानंतर खत तर सुरुवातीला पंधरा ते वीस दिवस किंवा पंचवीस दिवस झाडाला किंवा कटिंगला कुठल्याही प्रकारचे आपल्याला खत द्यायचे नसतात, कारण की कटिंगला रूट्सच नसतात. त्यामुळे वीस ते पंचवीस दिवसानंतर त्याला ज्यावेळेस रूट्स येतात त्यावेळेस आपण लिक्विड फर्टिलायझरचा वापर करू शकतो. सो त्यामध्ये बनाना पील लिक्विड फर्टिलायझर असो, ओनियन पील लिक्विड फर्टिलायझर असो, भरपूर लिक्विड फर्टिलायझर आहे जे आपल्या चॅनलला तुम्हाला मिळून जातील. सो त्या खतांचा देखील आपल्याला अगदी लाईट प्रमाणामध्ये वापर करून घ्यायचा आहे. मंडळी, या ठिकाणी तुम्ही ह्या ज्या दोन कटिंग पाहत आहात ना, अगदी ह्या पाच दिवस पार्सलमध्ये अडकलेल्या कटिंग होत्या. ज्यावेळेस कुरिअर थ्रू ह्या कटिंग्स येत होत्या, तर हॉलिडे आल्यामुळे हे पार्सल तसंच पोस्टात अडकलं आणि पाच दिवसानंतर मला त्या रिसीव्ह झाल्या. सो यांचे ग्रो होण्याचे चान्सेस जे होते ते नाके बराबर होते. पण शेवटी मी देखील हार न मानता यांवर जे काही मला उपाय करायचे होते ते संपूर्ण उपाय केलेले होते आणि मी ही दांडी अशी लावून घेतलेली होती. सो शेवटी तिला रूट्स आलेले होते आणि आता तर मस्तपैकी तिला छान प्रकारे पानं देखील यायला लागलेली आहे. सो ते देखील मी तुम्हाला पुढे शेअरच करते. सो आपण कटिंग ग्रो करायला घेतली आणि त्यावर थोडी जर मेहनत केली ना मंडळी, सो कितीही ड्राय झाली. मंडळी, आता कटिंग रुजवताना होणाऱ्या मिस्टेक कुठल्या असतात ते आता पाहूया. सर्वात पहिली मिस्टेक म्हणजे खत जास्त घालणे. जर आपण जास्त खत घातलं त्यामुळे फंगस किंवा किडे हे त्या ठिकाणी जमा होत असतात. जर कुंडीला ड्रेनेज होल नसल्यामुळे त्यामुळे देखील कटिंग ही कुजत असते. तिसरी मिस्टेक म्हणजे कटिंग जर उन्हात ठेवल्यास त्याने पानं देखील वाळत असतात. आणि चौथी मिस्टेक म्हणजे माती कोरडी पडणे, त्यामुळे मुळं ही मात्र कटिंगला फुटतच नाही. सो तुम्ही पाहू शकता ही ते स्टेम आहे आणि त्याला आता छान प्रकारचे पानं देखील आलेले आहे. सो ह्या साऱ्या अगदी सिंपल अशा ज्या मिस्टेक असतो आपण त्या करत असतो, त्याचमुळे कटिंग ह्या व्यवस्थित प्रकारे रुजत नसतात. सो गाईज, एवढे सोपे आहे कटिंग लावण्याचे सिक्रेट. आता जाणून घेऊया काही हटके अशा टिप्स. मंडळी, कटिंग लावताना हळद पावडरचा जर आपण वापर केला तर त्या ठिकाणी मात्र फंगस होत नसतो. ज्यावेळेस आपण कटिंगला तिरकस कट देत असतो सो त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी हळदीचा वापर करू शकतात किंवा तुम्ही दालचिनी पावडरचा ॲज अ Rooting hormone म्हणून देखील वापर करू शकता. त्यानंतर जर तुम्ही हनी किंवा मधाचा वापर केला किंवा ॲलोवेरा जेलचा जर वापर केला म्हणजे ती कटिंग त्यामध्ये बुडवून, त्याचप्रमाणे तुम्ही प्लास्टिक बॅग कव्हर करून मिनी ग्रीन हाऊस बनवल्यास तर कटिंग देखील फास्ट ग्रो होत असते. सो गाईस, कटिंग नीट लावलं तर छोट्या फांदीतून मोठं झाड उगवतं आणि छोट्या प्रयत्नातून मोठा आनंद आपल्याला मिळत असतो. सो मंडळी, आजच्या ह्या टिप्स वापरून बघा आणि तुमची कटिंग नक्की ग्रो झाली किंवा नाही ते मात्र कमेंट सेक्शनमध्ये मात्र नक्की सांगा. आणि हो, तुमचं कटिंग जर रुजत नसेल तर मात्र निराश होऊ नका, कारण प्रत्येक अपयश म्हणजेच पुढचं यश जवळ आलं आहे असं असतं. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका आणि तुमच्या फ्रेंड्सला देखील नक्की शेअर करा. आणि अजून अशीच बागकामाची हटके माहिती मिळवण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये देखील भेटूया नवीन हॅकसह. तोपर्यंत मात्र कटिंग लावा, हिरवाई वाढवा आणि आनंद राहा. त्याचप्रमाणे तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.